स्वित्झर्लंडमधील दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या वतीनं आयोजित गुंतवणूक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसमध्ये पोहोचले आहेत. दावोसमध्ये जागतिक आर्थिक मंचानं 20 ते 24 जानेवारी या कालावधीत ही परिषद आयोजित केली आहे. यापूर्वी फडणवीस त्यांच्या पहिल्या कार्यकाळात 3 वेळा दावोसमधील या परिषदेत सहभागी झाले होते. त्यानंतर मुंबईत 2 वेळा मॅग्नेटिक महाराष्ट्र या गुंतवणूक परिषदेचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात आयोजन झालं होतं. यामुळे महाराष्ट्र औद्योगिक गुंतवणुकीत 5व्या स्थानावरून पहिल्या क्रमांकावर आला होता. आताही या दावोस दौऱ्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करता येईल या दृष्टीनं भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनेक जागतिक नेत्यांच्याही भेटी घेणार आहेत. या दौऱ्यात उद्योगमंत्री उदय सामंत तसेच MIDC, MMRDA, CIDCO यांचे अधिकारी शिष्टमंडळ सहभागी होणार आहे. डेटा सेंटर्स, वाहन, सेमीकंडक्टर, EV electronics, पोलाद, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, औषधी आणि पायाभूत सुविधा इत्यादी क्षेत्रात मोठ्या संख्येनं सामंजस्य करार या दौऱ्यात होणार आहे. महाराष्ट्राच्या 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक राज्यात आणण्याचा प्रयत्न या दौऱ्यातून साध्य करण्याचा प्रयत्न होईल. प्रामुख्यानं यातून रोजगार निर्मितीचंही उद्दिष्ट साध्य केलं जाणार आहे.